Strong room हा शब्द आपल्याला प्रत्येक वेळी निवडणुकीच्या काळामध्ये जास्त कानावर पडतो. त्याचं कारण असं आहे की आपण जे मतदान करतो त्या मतपेट्या कुठे असतात, ते मतदान यंत्र कुठे असतात तुम्हाला माहिती आहे का? आणि ते ज्या रूममध्ये बंद होतं त्याला strong room म्हणतात. अर्थात त्याला स्ट्रॉंग का म्हणतात हा प्रश्न आपण प्रशासनाला विचारणार आहोत. पण हे बीड विधानसभा मतदारसंघातील मतपेटी ठेवण्याचं ठिकाण आहे. हे कसं असतं, स्ट्रॉंग रूमची रचना कशी केली जाते, त्या ठिकाणी प्रशासन कशा प्रकारे दक्ष असतं, या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. म्हणजे उजव्या बाजूला माझ्या तुम्ही बघता की इथे मतदान झाल्यानंतर ज्या मतपेट्या येतील त्या इथे उघडल्या जातील आणि इथून त्या डिस्ट्रीब्यूट होतात. या ठिकाणी कर्मचारी बसून त्या मोजल्या जातात. आणि अगदी बरोबर माझ्या डाव्या बाजूला ही strong room आहे, बीड विधानसभा मतदारसंघाची strong room आहे. या ठिकाणी मतपेट्या, मतदान यंत्र ठेवलेलं जातं. कशी यंत्रणा आहे या ठिकाणी बघतोय आपण की असे रॅक बनवलेत, प्रत्येक रॅकला एक नंबर दिला देण्यात आला आहे आणि अशा प्रकारे हे मशीन यामध्ये ठेवल्या जातात. पूर्णपणे बंद अशी ही रूम आहे. प्रत्येक विधानसभा निहाय अशी तयारी केली जाते. बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे माझ्यासोबत आहेत. मॅडम, कशी रचना असते या स्ट्रॉंग रूमची?
प्रत्येक आता बीड जिल्ह्यामध्ये सहा मतदारसंघ आहेत टोटल, म्हणजे सहा असेंब्ली कन्स्टिट्युएन्सीच्या प्रत्येक असेंब्ली कन्स्टिट्युएन्सीच्या वेगळी strong room असतं. फॉर एक्झाम्पल हे बीड पी सीचं हे बीड असेंब्ली कन्स्टिट्युएन्सीचे strong room आहे. अशी सहा strong room तयार करण्यात आलेलं आहे. सहा वेगवेगळे म्हणजे बीड, गेवराई, माजलगाव, आष्टी, परळी या पद्धतीचे वेगवेगळे strong room तयार करण्यात आले आणि एका रॅकमध्ये साधारणतः आठ मशीन्स आमचे बसत आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्र निहाय या पद्धतीचे नंबर आम्ही टाकलेला आहे. सोपं व्हावं म्हणून इथं असं नंबरिंग आम्ही केलेलं आहे. Hundred and twelve to one forty eight म्हणजे हे मतदान केंद्राचे क्रमांक आहे. त्या त्या मतदान केंद्राच्या क्रमांकाच्या मशीन्स या ठिकाणी मतदान झाल्यानंतर रात्री येऊन ते डिपॉझिट होतील.
पण मॅडम, ही ज्या रूमची व्यवस्था आहे ती कशी करण्यात आलेली असते? याला strong room म्हटलं जातं, ती सुरक्षेच्या दृष्टीनं किती मजबूत असते?
फॉर एक्झाम्पल आता हे कुठल्याही प्रकारची strong room म्हणजे ओनली वन एंट्री, म्हणजे हे जे आहे एंट्री एकच, आणि एकदा मशीन जमा झाल्यानंतर ह्याला डबल लॉक करून सील करतो आपण. खिडकी आणि कुठलंही व्हेंटिलेशन अलाउड नसतं. हे सगळे खिडकी आम्ही पॅक करून घेतलेलं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं ओपनिंग स्ट्रॉंग रूमला नसतं. एकदा मशीन जमा झाल्यानंतर इवन इलेक्ट्रिकल कनेक्शनसुद्धा काढलं जातं, सो that short सर्किटचे प्रॉब्लेम्स वगैरे स्ट्रॉंग रूममध्ये होऊ नये म्हणून.
आणि हे जे सील केलं जातं ते कशा प्रकारचे असते?
डबल लॉक सिस्टम असतो, डबल लॉक सील केलं जातं. त्याला कापडी हे करून ते सील करून त्याच्यावर आर ओच्या सिक्रेट सीलने आपण सील करतो आणि त्याच्यावर चिठ्ठी टाकून जे काय उमेदवारांचे प्रतिनिधी असतात त्यांच्याही स्वाक्षरी आम्ही त्याच्यावर घेतो.
अच्छा, माझ्यासोबत बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर साहेब आहेत. ठाकूर साहेब, कसा एकूण बंदोबस्त असतो स्ट्रॉंग रूमला, विशेषतः किती बंदोबस्त असतो आणि त्याच्यावर कशी निगराणी ठेवली जाते?
स्ट्रॉंग रूमसाठी जे आवश्यक चेंजेस आहेत, रिपेअर्स वगैरे, हे आपण ॲडमिनिस्ट्रेशनकडनं करून घेतो. त्याशिवाय या पूर्ण कॅम्पसला आपण कन्फाईन केलेलं आहे. त्यानंतर या बंदोबस्तामध्ये आम्ही तीन लेअरमध्ये आमचा बंदोबस्त असतो. जो इनर लेअर असतो तो सी आर पी एफ किंवा सी ए पी एफ जे आहेत कंपन्या त्यांच्यामार्फत आपण बंदोबस्त करतो. त्यानंतरचं जे लेअर आहे एस आर पी एफ आणि नंतर आमचं जिल्हा पोलीस, अशा पद्धतीचं स्ट्रॉंग पद्धतीने आमचा बंदोबस्त इथं डिप्लॉय असतो आणि पूर्ण काउंटिंग होईपर्यंत हा डिप्लॉयमेंट असतो.
सी सी टी व्ही वगैरे याच्यावर बसवल्याचं?
सी सी हां सी सी टी व्ही याच्यामध्ये सर्व आव म्हणजे बाहेरून ते आतपर्यंत सगळीकडे सी सी टी व्हीचं निगराणी आहे. त्याचं मॉनिटरिंग देखील पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. त्याचं मॉनिटरिंग पोलीस पोलिसांकडनं केलं जातं. रेग्युलर चेकिंग पोलीस अधिकाऱ्यांकडनं आणि रेव्हेन्यू अधिकाऱ्यांकडनं त्या दोन्ही दोघांकडनं केलं जातं. आणि जो सी आर पी एफचा ॲक्च्युली याच्यामध्ये जास्त कमांड असतो.
अच्छा, तर आपण ऐकलं की ठाकूर साहेब आहेत जे या सगळ्या यंत्रणेवरती लक्ष देऊन आहेत आणि अशी ही strong room आहे. ही strong room तेरा तारखेच्या मतदानानंतर बंद होईल, ती चार तारखेला उघडेल. अर्थात सगळ्यालाच उत्सुकता असते की चार तारखेला काय होईल, पण ते जे काही होणार आहे ते या रूममधून पहिल्यांदा बाहेर येईल. Govind Shelke, ABP Majha, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.